नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागील काही दिवसामध्ये आपल्याला कांद्या बाजारभाव चांगली तेजी ही पाहायला मिळाली. कांदा बाजारभाव हे मित्रांनो बाहेर राज्यात 4000 रुपयाचा पल्ला हा बाजारभावाने गाठला. महाराष्ट्रात पण मित्रांनो कांदा बाजारभाव हे 3500 रुपयापर्यंत गेले. मात्र मित्रांनो, मागील 2 ते 3 दिवसात कांदा बाजारभावात घसरण ही चालू आहे. घसरण होण्याचं मुख्य कारण म्हणजे मित्रांनो आवकेत होणारी वाढ आणि जे मित्रांनो नवीन कांदा आहे हा आता बाजार समित्यांमध्ये मोठ्या प्रमाणात दाखल हा होत आहे. आजही मित्रांनो नवीन कांद्याचे मित्रांनो किती गाडी कांदा हा आज मार्केटमध्ये दाखल झालेला आहे, माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आज चेन्नई येथे आंध्र प्रदेशच्या सुमारे 10 नवीन गाड्यांची आवक ही झालेली आहे. त्यासोबतच मित्रांनो हैदराबादला कर्नूल मित्रांनो 10 नवीन गाड्याची आवक ही हैदराबादला पण मित्रांनो झालेली आहे. बेंगलोरला पण मित्रांनो जो कर्नाटकचा नवीन कांदा आहे हा मित्रांनो दाखल झालेला आहे. पण आपण मित्रांनो बेंगलोरला नेमका किती गाडी कांदा हा दाखल झालेला आहे याचा आकडा हा आपल्याजवळ नाही आहे. तरी मित्रांनो सुमारे 20 ते 25 गाड्या आज जो नवीन कांदा आहे, दक्षिण भारतातला नवीन कांदा आहे हा मित्रांनो दक्षिण भारताच्या बाजार समित्यांमध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, आपण जर आता 25 गाडी जर कांदा पकडला तर मित्रांनो जवळपास 7500 क्विंटल कांदा हा आता नवीन कांदा आजच्या तारखेत म्हणजे मित्रांनो 16/8/2024ला निघाला आहे. आणि मित्रांनो नवीन कांदा निघण्याचं मित्रांनो कारण म्हणजे कांद्याचे वाढत असलेले कांदा बाजारभाव. मित्रांनो, अशी बातमी येत आहे की असे बरेचसे दक्षिण भारतातले शेतकरी आहेत की ज्यांनी कांदा बाजार भावाला पाहून आपला कांदा बाजार भाव निघण्यास, आपला मित्रांनो कांदा निघण्यास त्यांना आणखी वेळ होता, परंतु त्यांनी कांदा बाजार भाव पाहून आपला कांदा काढण्यास मित्रांनो सुरुवात केलेली आहे, घाई केलेली आहे. आणि त्यामुळे मित्रांनो कांद्याची आवक ही आता बाजार समित्यांमध्ये वाढत आहे आणि कांदा बाजार भावावर त्याचा निगेटिव्ह परिणाम पडताना दिसत आहे. मित्रांनो, आजची जर आपण बेंगलोरची जर आवक बघितली तर बेंगलोरला सुमारे 53,000 कट्ट्यांची आवक झालेली आहे. बेंगलोरला मित्रांनो रोज 25 ते 30,000 कट्ट्यांची आवक ही होत असते. आता मित्रांनो 30,000 कट्ट्यावरून जवळपास 53,000 कट्ट्यावर बेंगलोरच्या बाजार समितीत मित्रांनो कांद्याची आवक झाली आहे, म्हणजे सुमारे डबल कांदा आवक ही झालेली आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो आपल्याला कांदा बाजार भावात जी घसरण आहे हे होताना दिसत आहे. म्हणून मित्रांनो सध्याही शेतकऱ्यांना फक्त एकच विनंती आहे की तुम्ही बाजार समितीतली जे कांदा आवक आहे हे कंट्रोलमध्ये ठेवा, हे नियंत्रणात ठेवा. बाजारभाव कुठंच जाणार नाही आहेत.
कांदा विकण्याची घाई करू नका, कांदा हा टप्प्याटप्प्याने विका. त्यामुळेच असंच जर मित्रांनो नियोजन केलं तरच कांदा बाजारभाव टिकतील, अन्यथा मित्रांनो शेतकऱ्यांनी जर कांदा विकायची घाई केली तर कांदा बाजारभाव पडतील आणि जेव्हा शेतकऱ्यांजवळचा कांदा संपेल तेव्हा कांदा बाजारभाव नंतर मित्रांनो वाढतील. पण त्यानंतर वाढलेल्या कांदा बाजारभावाचा शेतकऱ्यांना काहीच उपयोग हा होणार नाही आहे. सर्व उपयोग जे व्यापारी कांदा साठवून ठेवतील त्या व्यापाऱ्यांनाच या वाढलेल्या कांदा बाजारभावाचा उपयोग हा होणार आहे. आणि मित्रांनो जे शेतकरी सध्या नवीन कांदा काढत आहेत आणि अशी बातमी मित्रांनो येत आहे की शेतकरी हा पूर्णपणे परिपक्व कांदा न होताच कांद्याची काढणी ही कांदा बाजारभाव करून पाहून करत आहेत. म्हणून त्या शेतकऱ्यांनाही फक्त एकच विनंती आहे की तुमचा कांदा हा पूर्णपणे मित्रांनो आणि नंतरच कांद्याची काढणी करा, कारण कांद्याचे बाजारभाव हे राहणार आहेतच. कांद्याचे बाजारभाव मित्रांनो मोठ्या प्रमाणात कमी होण्याचे चान्सेस नाही आहेत. पण शेतकऱ्यांनी जर मित्रांनो ह्या चुका केल्या तर येणाऱ्या काळात मात्र कांदा बाजारभाव पडू शकतात. मित्रांनो चुका म्हणजे कोणत्या, तर तुम्ही मित्रांनो मी तुम्हाला एक उदाहरण दिले की बेंगलोरला 30,000 कट्ट्यावरून सुमारे 53,000 कट्ट्यांची आवक झाली. म्हणून मित्रांनो एवढी आवक ही जर वाढली तर कांद्याचे बाजारभाव हे नक्कीच पडतील. आणि जो नवीन कांदा आहे मित्रांनो, जो मागील 3 ते 4 दिवसात फक्त संपूर्ण दक्षिण भारतात 7 ते 8 गाड्यांची आवक ही येत होती, ती आता 20 ते 25 गाड्यांवर पोहोचली आहे. म्हणजे मित्रांनो डबल अडीच पट ही आवक नवीन कांद्याची झाली आहे. आणि नवीन कांद्याला कांदा बाजारभाव हे 3000 ते 3200 रुपयापर्यंतच मिळत आहेत. अजूनही उन्हाळ कांदा हा नवीन कांद्यापेक्षा जास्त बाजारभाव खात आहे. यामुळेच मित्रांनो कांदा बाजारभाव हा पडत आहे. कांदा बाजारभाव पडण्याचं मित्रांनो मुख्य कारण म्हणजे आवकेत झालेली वाढ. दुसरं कारण म्हणजे नवीन कांदा हा मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये येत आहे आणि नवीन कांदा हा कमी रेटने विकला जात आहे. त्यामुळे मित्रांनो उन्हाळ कांद्याचेही दर कोसळत आहे. म्हणून मित्रांनो आवकेला कंट्रोलमध्ये ठेवा आणि तरच कांदा बाजारभाव वाढण्यास आपल्याला मदत मिळेल. आता मित्रांनो कशी वाटली ही माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.